आंबा म्हणजे फळांचा राजा आणि आता तर आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरात आंब्याचा सुगंध दरवळतो. आपण आंबा खातो आणि राहते ती कोय. ही कोय फेकून दिली जाते, मात्र ही कोय म्हणजे नैसर्गिक औषधाचा खजिना आहे असं सांगितलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. नमस्कार, मी नेहा घाडगे Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. आंबा प्रत्येक जण खातो, पण त्याच्या कोयीपासून आपण घरी आरोग्यदायी, स्वादिष्ट आणि पचनासह मदत करणार असं मुखवास बनवू शकतो. आयुर्वेदातही आंब्याच्या कोयीला कडू बी असं म्हटलं जातं. या कोयीत अँटीऑक्सिडंट्स, फायबर्स ही असतात. आंब्याच्या कोयीपासून मुखवास कसा बनवला जातो पाहूया. साहित्य काय आहे ते पाहूया. आंब्याच्या दहा कोयी, काळे मीठ, लाल मिरची पावडर, तूप, पाणी. सर्वप्रथम चांगल्या पिकलेल्या आंब्याच्या कोयी गोळा करा. त्या कोयी स्वच्छ धुवून घ्या. कोरड्या होईपर्यंत कोयी उन्हात वाळवा. ही प्रक्रिया दोन ते तीन दिवसापर्यंत करा. कोयी वाळवल्यानंतर ती फोडा आणि त्यामध्ये असलेली बी काढा. ही बी आहे मुखवासाची खरी सामग्री. बीचे बारीक बारीक तुकडे करून घ्या. यामध्ये जिरे पूड, थोडी साखर, वेलदोड्याची पूड आणि ओव्याचाही समावेश करू शकता. यानंतर या बिया तव्यात मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं भाजा. कोयीची बी भाजल्यानंतर त्याचा कडवटपणा कमी होतो आणि त्याला एक खमंग चव लागते. आता सर्व मिश्रण एकत्र करा आणि एका हवाबंद डब्यात भरून ठेवा. कोयीचा हा आरोग्यदायी मुखवास जेवल्यानंतर अर्धा चमचा घ्या. याने पाचनशक्ती सुधारते, सोबत पोटही बिघडत नाही. काय आहे आरोग्यदायी मुखवासाचे फायदे? फायबर्स बद्धकोष्ठतेवर उपयोगी पडतात. अँटीऑक्सिडंट शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करतात. मीठ आणि ओवा पचनशक्ती वाढवतात. जिरे आणि सुंठ अपचन आणि गॅसपासून आराम देतात. तर प्रेक्षकांनो, आंबा खाल्ल्यानंतर कोय फेकून देऊ नका. तिचा वापर करून हा स्वस्त, सोपा आणि औषधी मुखवास घरच्या घरी तयार करा. तुमचं आरोग्यही सुधारेल आणि तुमचं किचन एक नैसर्गिक औषधालय बनेल. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि Prahaar Newslineला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.